एकनाथ शिंदे यांना त्यांच्या मतदारसंघात, त्यांच्याच बालेकिल्ल्यात जोरदार धक्का. हे नेते, बडे नेते, त्यांच्या जवळचे सहकारी यांनी दिली सोडचिठ्ठी. एकनाथ शिंदे यांच्या कारभाराला कंटाळून हजारो कार्यकर्त्यांनी पुन्हा एकदा मातोश्रीवर विश्वास ठेवत, उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत जाहीर पक्षप्रवेश केलेला आहे. दोन हजार गाड्यांचा ताफा घेऊन हजारो कार्यकर्ते, नक्की कोण आहेत ते नेते, आपण सविस्तर बघणार आहोत. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. आपण सुरुवात करू की नेमकं काय झालेलं आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा मोठा भूकंप झाल्याचे चित्र आज पाहायला मिळाले. मुख्यमंत्री राहिलेले आणि आता उपमुख्यमंत्री असलेले शिंदे यांच्या गटाला आज जबरदस्त धक्का बसला. शिंदे गटातील अनेक महत्त्वाचे नेते, पदाधिकारी आणि हजारो कार्यकर्त्यांनी आज मातोश्रीवर ठाकरे यांच्या उपस्थितीत भव्य प्रवेश सोहळा साजरा केला. तब्बल दोन हजार गाड्यांच्या ताफ्यासहित हजारो कार्यकर्ते मातोश्रीच्या दिशेने रवाना झाले होते. सर्वांनी परिसर घोषणांनी दणाणून सोडला. खरी शिवसेना ठाकरेंची, जय महाराष्ट्र, जय शिवसेना अशा घोषणा देत मुंबईत सर्व ताफा हा आला आणि मातोश्रीवर जाहीर प्रवेश झाला. शिंदेंचा पारंपरिक बालेकिल्ला मानला गेलेला पालघर असेल, वाडा असेल, भिवंडी या परिसरातून हे महत्त्वाचे नेते गेल्या काही दिवसांपासून कार्यकर्त्यांमध्ये असंतोष वाढत होता. स्थानिक पातळीवरील नेत्यांकडे दुर्लक्ष, विकास कामांमध्ये शिंदे गटातील नेत्यांची मक्तेदारी, तसेच ठाणे मुंबई गटावरचा शिंदे यांचा अधिक भर, या सर्व कारणांनी पालघर जिल्ह्यातील पदाधिकारी अस्वस्थ होते. शेवटी ह्या असंतोषाचा प्रत्यक्ष स्फोट आला आणि प्रत्यक्ष असंतोष हा प्रत्यक्ष कृतीत उतरला. त्यामुळेच अनेक जिल्हास्तरीय नेत्यांनी शिंदेंना निरोप दिला आणि खरी शिवसेना उद्धव ठाकरेंचीच अशी घोषणा देत मातोश्रीवर पक्षप्रवेश केला. सकाळपासूनच मुंबईकडे जाणाऱ्या महामार्गावर गाड्यांचा प्रचंड ताफा दिसत होता. पालघर, वाडा, डहाणू, बोईसर आणि विरार येथून हजारो शिवसैनिक मातोश्रीकडे रवाना झाले. मातोश्री परिसरात जय महाराष्ट्र, जय शिवसेना, खरी शिवसेना ठाकरेंची अशा घोषणांनी वातावरण भारावलं. कार्यकर्त्यांच्या हातात भगवे झेंडे, ठाकरे यांच्या छायाचित्रांची बॅनर्स आणि ढोल ताशांचा नाद. मातोश्रीच्या प्रवेशद्वारापासून संपूर्ण परिसर एक भगवा जल्लोष झाला होता. कार्यक्रमाच्या ठिकाणी खासदार असलेले अनिल देसाई, आदित्य ठाकरे आणि इतर वरिष्ठ नेते उपस्थित होते. उद्धव ठाकरे यांनी नव्या शिवसैनिकांचे स्वागत करताना भावनिक भाषण केलं. त्यावेळी त्यांनी सांगितलं की शिवसेना ही केवळ पक्ष नाही, ती महाराष्ट्राच्या अस्मितेचं प्रतीक आहे. काही जणांनी सत्ता मिळवण्यासाठी विश्वासघात केला, खंजीर खुपसला, पण खरी शिवसेना आजही जिवंत आहे आणि ती आपल्या रक्तात आहे, असं सांगत उद्धव ठाकरे यांनी उपस्थितांना उद्देशून भाषण केलं. ते पुढे म्हणाले की पालघर, वाडा, ठाणे, रायगड, कोकण हे सर्व भाग शिवसेनेचे आहेत. लोकांचा विश्वास हा माझा सर्वात मोठा पुरस्कार आहे. ज्यांनी माझ्या वडिलांच्या, बाळासाहेबांच्या विचारावर विश्वास ठेवला ते आज इथे परत आले आणि हीच खरी शिवसेना आहे, प्रामाणिकपणाची, विचारांची आणि महाराष्ट्राच्या अस्मितेची. उद्धव ठाकरे यांच्या भाषणादरम्यान उपस्थित कार्यकर्त्यांनी एक सुरात उद्धव ठाकरे आगे बढो, आम्ही तुमच्या सोबत आहोत अशा घोषणा दिल्या. नव्या नेत्यांचा यावर विश्वासघातावर सुद्धा प्रहार केला. यावेळी प्रवेश घेताना जिल्हा संघटक असलेले रुपेश भोईर म्हणाले की शिवसेना म्हणजे घर आहे. आम्ही काही काळासाठी चुकीच्या दिशेने गेलो होतो, पण आम्ही आता परत आलो आहोत. शिंदेगटात आमच्या कार्यकर्त्यांचा आवाज दाबला जात होता, तिथे केवळ पदं वाटली जात होती पण विचार नव्हता. इथे उद्धव ठाकरे विचारांचा सन्मान करतात म्हणून आम्ही मातोश्रीवर आलो आणि खरी शिवसेना हे जे शिंदे गट म्हणत आहे तर तिथे काहीच विचार त्यांचे नाहीत, उलट फक्त सत्तेसाठी तो गट बनवला गेला आहे असं आम्हाला कळतं. त्यावेळी जिल्हास्तरीय पदाधिकारी असलेले युवासेनेचे रामहरी शिंदे यांनी सुद्धा सांगितले, शिवसेना ही बाळासाहेबांची विचारधारा आहे, ती विकत घेता येत नाही. चिन्ह कोणाकडे असो पण शिवसैनिकांचं हृदय मात्र उद्धव ठाकरेंकडेच आहे, असं म्हणत त्यांनी गर्दीत उत्साह निर्माण केला. राजकीय विश्लेषकांच्या मते पालघर वाडा भागातील हा प्रवेश अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण हा परिसर गेल्या काही वर्षात शिंदे गटासाठी मजबूत असा गड मानला जात होता. त्यामुळेच या भागातील या अनेक नेत्यांनी, स्थानिक जिल्हास्तरीय पंचायत समिती माजी सदस्यांनी उद्धव ठाकरे यांच्या गटात प्रवेश केल्याने शिंदे गटाचे स्थानिक लेवलचं गणित बिघडण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे पालघर जिल्हा हा दोन हजार चोवीसच्या जी काय लोकसभा निवडणूक झाली त्यामध्ये निर्णायक झाला होता. त्यामुळे आजचा हा प्रवेश केवळ प्रतिकात्मक नसून निवडणुकीपूर्वीचा मोठा राजकीय संदेश आहे. गेल्या काही महिन्यांपासून उद्धव ठाकरे यांच्या सभांना, दौऱ्यांना प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. ठाकरे ब्रँड पुन्हा एकदा चमकत आहे, तर दुसरीकडे शिंदे गटातील नाराजी, तिकीट वाटपावरील असंतोष आणि भाजपाचं वरून असलेलं नियंत्रण यामुळे शिंदे गटाचे अनेक नेते संभ्रमात आहेत. याच पार्श्वभूमीवर आजचा मातोश्रीवरील भव्य प्रवेश हा केवळ सोहळा नसून महाराष्ट्राच्या सत्ता समीकरणाची एक महत्त्वाची नांदी आणि संकेत आहे असंच दिसतं. ठाकरे यांनी प्रसंगी सांगितलं की आता केवळ आपण प्रवेश घेणार नाही तर लढाई करणार आहोत. खरी शिवसेना ही कोणाची हे लवकरच येणाऱ्याच बारा ते चौदा तारखेला सुनावणीमध्ये कळेलच. परंतु आता वाडा, पालघर, डहाणू, बोईसर या मतदारसंघात मोठं शक्ती प्रदर्शन करण्याची गरज असून लवकरच मी तुमच्या भेटीला येईल असं सुद्धा उद्धव ठाकरे यांनी सांगितलं. आजचा दिवस ठाकरे आणि शिवसेना यांसाठी महत्त्वाचा ठरला आहे, ऐतिहासिक असा ठरला आहे. एकनाथ शिंदे यांच्या गटाला हा झालेला मोठा धक्का आगामी निवडणुकीपूर्वी त्यांना राजकीयदृष्ट्या अडचणीत आणू शकतो. महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा ठाकरे ब्रँड चमकला आहे आणि मातोश्रीवरचा भगवा पुन्हा एकदा उंच फडकताना दिसले दिसलेला आहे. शिवसेना हे घर आणि घरात परतलेले सर्वजण आपलेच आहेत असं म्हणत त्यांनी सांगितलं की आता ज्यांनी ज्यांनी प्रवेश केला त्यामध्ये रुपेश भोईर, रमेश पाटील, रामहरी शिंदे यांच्यासारख्या असंख्य जिल्हास्तरीय प्रभावी नेत्यांनी शिंदे गटाला निरोप दिला आणि आपल्याकडे आले. त्यामुळे त्यांना अभय देणं आणि ताकद देणं हे आपलं काम आहे असंही ठाकरेंनी सांगितलं. त्यामुळे आता जो काही आजचा सर्वात मोठा पक्षप्रवेश झाला यामध्ये हजारो कार्यकर्ते, अनेक सामाजिक संघटनेचे जे काही अध्यक्ष मंडळ आहेत त्यांनी सुद्धा पक्षप्रवेश केला. यावेळी आदित्य ठाकरे यांनी सुद्धा सांगितलं की जे काही तरुण म्हणजेच महाराष्ट्राची जी ताकद आहे आणि त्या तरुणांना घेऊनच आपण युवा सेनेचं काम करत आहोत. त्यामुळे शिक्षण, रोजगार ह्या काही समस्या आहेत त्या आपल्यापर्यंत पोहोचवा. आपण आंदोलन करून सरकारपर्यंत त्या पोहोचू आणि त्यांच्याकडून काम करून घेऊ असंही आदित्य ठाकरे यांनी सांगितलं. त्यामुळे आता येणाऱ्या काळात पालघर, डहाणू किंवा इतर जो काही आदिवासी भाग आहे त्यामध्ये आपण विशेष करून लक्ष देऊन काम करायचं असं आदित्य ठाकरे यांनी नवीन आलेल्या पदाधिकाऱ्यांना सांगितलं. त्यामुळे येत्या काळात आदित्य ठाकरे असतील किंवा इतर जे नेते असतील ते हजारो शिवसैनिकांना बळ देतील आणि निवडणुकीमध्ये भाजपाचा, शिंदे गटाचा पराभव मोठ्या प्रमाणात करतील यात काही शंका नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, आता येणाऱ्या ज्या काही महानगरपालिका, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सर्वच निवडणुका यामध्ये उद्धव ठाकरे यांचा भगवा फडकेल का? तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये हो की नाही असं उत्तर नक्की द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.